आईच्या गावात.
थांबा एक मिनिट. काही घोटाळा लागला तिथे?
काय माहिती, माहित नाही मला काय आलं नक्की. मागे बसलेलो आणि डायरेक्ट इकडे ना.
तुम्हाला लागलंय का? दाखवा.
हे बघून तुम्हाला कळालंच असेल की आपण TVS शोरूममध्ये आले वाकडमध्ये. हां, आणि असो बाकी सगळं आपलं झालेलं आहे इकडं डिस्कशन वगैरे. आणि ते बोलले की आज किंवा उद्या किंवा परवा असं काहीतरी गाडी देतो मी तुम्हाला सांगतो जाताना थोड्या वेळात.
जरी असो, ते आधी आहे.
<laughs> हां हां.
मी आता स्टॉप करणार होतो, पॅसेंजर सोडला ना.
नमस्कार मित्रांनो आणि जय शिवराय. ॲक्च्युली तुम्हाला फक्त अपडेट द्यायची आहे मला की आपण आहे ना TVSच्या शोरूमला आलो होतो. TVSकडनं त्यांचा माणूस आला होता आपली गाडी बघण्यासाठी, बरोबर. तर त्याला सगळं आपण नीट सांगितलं आहे. तर तो आता काय करणार आहे, म्हणजे इथला जो माणूस आहे त्याला सांगितलं त्यांनी, ठीक आहे, एक्सपर्ट त्यांनी मागवला होता आपल्या गाडीसाठी, बरोबर. तर त्यांनी आता एक नवीन गाडी मला चालवायला दिली होती. तर त्या नवीन गाडी जे पुढचं काय म्हणतात त्याला, हँडल म्हणा, हँडल नाही सॉरी, त्याचा जो खालचा फोर्क असतो तो, सस्पेन्शन आणि मागचं जे चाक आपलं हालत होतं, ठीक आहे, तर चाकासोबत ते व्हील पूर्ण मॅक व्हील, तर ते पूर्ण चेंज करणार आहे आता असं बोललेत. आणि बाकीचं पण काय जे असेल ना ते डायरेक्टली चेंज करणार आहे. आणि आपल्याला गाडी आज म्हणजे 2 तासामध्ये देतो बोलले होते लगेच करून, तर ते काय त्यांच्याकडून पॉसिबल होणं म्हणजे अपेक्षितच नाही आहे. असो, गाडी त्यांनी परत आता ठेवून घेतली आहे आणि करणार आहेत ते, ठीक आहे. सो let's see काय कसं काय होतं आहे आपण बघूयात. आणि जबरदस्त त्यांच्याकडून आपल्याला त्रास झालेला आहे, तो चालायचं आता, पण हे एक शेवट असणार आहे. आणि मे बी आता पण नाही झालं तर त्यांनी आपल्याला गाडी रिप्लेस किंवा रिफंड द्यायलाच पाहिजे असं माझं मत आहे. आणि तुम्हाला मग काय वाटतं नक्की सांगा. सो आपण आता घरी चाललो आहे. त्यांच्याकडे कोणती गाडी दुसरी नव्हती जी की आपल्याला ड्रॉप करेल किंवा मला गाडी देतील आणि मी घेऊन जाईल. इथून वर घ्या, राईटला घ्या, राईटला राईटला.
राईट घेऊ तिथे?
हां, डायरेक्ट हायवेने जाऊ दे ना.
जाऊ दे सरळ.
हायवेने हायवेने.
समोर घेतो.
बरं ठीक आहे, हाय समोर. ओके, असो ते सगळं झालं आपलं. आणि त्यांनी आपल्याला सांगितलं की ठीक आहे तुम्ही म्हणजे ओला करून जावा, आम्ही आपण रिएम्बर्स करू.
समोर समोर.
ते पण ठीक आहे म्हणलं. आणि आपण असे सॅटर्डेला म्हणजे उद्या आपण जाणार आहे बाहेर, बरोबर. तर म्हटलं मग आम्हाला पण थोडासा वेळ भेटेल करायला, गाडी व्यवस्थित करायला. सो ठीक आहे, देऊ म्हणलं वेळ आज संध्याकाळपर्यंत किंवा उद्या किंवा संडेला देणार गाडी आपण, ती पण अपडेट टाकून नंतर हळूहळू. ठीक आहे. असं आता जाम म्हणजे त्यांनी 9:30 ते 10चा टायमिंग दिला होता, पण झालेत आता 2.5 तास मला जवळपास इथंच येऊन झाले. कामं झाले सोडून आज जिम राहिली आपली, जिम करत आता संध्याकाळी घरी, नाहीतर परत जिमला जाते, त्याचा विषय सोडून द्या. असो, एवढीच अपडेट होती. आणि आपण ट्रेकला जाणार आहे आज शनिवारी संध्याकाळी, ते कळेल तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये, राईट. किंवा आपला जो एका त्याच्या प्री ब्लॉग येणार आहे ट्रेकच्या आधीचा, तो पण बघा हवा तर, ठीक आहे, मजा असणार आहे. काय म्हणले?
किती महिने झाले?
7 महिने आलं, आषाढी एकादशी घेतली होती, त्यानंतर मला त्यांनी 11 वेळा हे केलं होतं, म्हणजे मी स्वतः जाऊन बसलेलो तिथं शोरूमला, त्यांच्याकडून काय झालेलं नव्हतं.
7 महिने झाले का? असं असं असं. हां हां हो का?
आता काय बोलणार आईच्या गावात,
थांबा एक मिनिट. काही गोटाट लागला तिथे?
काय माहिती काय येऊन झालं अचानक, गोटा वगैरे तर नाही आला, पण फुटली कशी काय मला
मग हा तेच ना. थांबा एक मिनिट, मोबाईल घेऊन फोटो काढू.
आईच्या गावात माहित नाही मला काय आलं नक्की. मागे बसलेलो आणि डायरेक्ट इकडे ना काच फुटली, म्हणजे काच तिकडून आहे ना ह्या साईडने काय म्हणजे फुटली डायरेक्ट काच.
तुम्हाला लागलंय का? दाखवा.
हे बघा, शेट,
ते पूर्ण पूर्ण हे करा.
बापरे.
मी माझ्या डीएमला फोन करतो ना इमिडिएट.
अहो काय डीएमला बिमला काय झालं कसं काय पण हे
हा तेच ना. हो, हे दगड आले मध्ये. काय दगड उडलाय हे? काय दगड उडलाय काय?
शेट बघू.
कोणाच्या टायरने उडला तर दगड तो.
आता पण नाही लटलट कापतात ते, एवढा एवढा दगड डायरेक्ट उडून आला. Thank God काय झालं नाही.
मी ते स्वच्छ करतो थांबा. तुम्हाला सोडतो आणि कंपनी काढला होतो
कंपनीला इथूनच लावू म्हणा मला, माझी म्हणजे दुसऱ्या गाडीत बसणार, या गाडीत बसणार नाही, त्याला सांगा आता एक मिनिट. एवढा दगड आहे. हे बघा इथं ना, म्हणजे इथं बसलेलो आणि लागलं, म्हणजे इथं उडाले मला.
तुम्हाला उडाला असेल ना, लागले असेल तुम्हाला
हा दगड उडला कसा काय? दगड दगड उडला, एवढी गाडी का फुटते?
दगड. म्हणजे कसं आहे, इकडनं ट्रक गेला, ट्रक खालून ट्रक गेला असेल ना, त्यात प्रेशर निघाला असेल.
हा
हॅलो, अरे दादा, मी आता हायवेवर. कोणत्या हायवेवर आपण इथे?
वाकड हायवे.
वाकड हायवेवर मी आता इथे. वाकड हायवेला आहो म्हटलं आता मी. इथे काय झालंय, बाजूच्या गाडीने, एक मिनिट थांबा, बाजूच्या गाडीने हॅलो, बाजूच्या गाडीने आमच्या साईडच्या मिरर डोरवरनं दगड उडून दगड आहे, पूर्ण काच फुटलाय तो. तुम्हाला व्हिडिओ पाठवतो मी. कस्टमर आहे गाडीमध्ये. आता ते म्हणतात का, काय म्हटलं? अहो ते काच पूर्ण फुटलं ना, कस्टमरला लागलं ना थोडंसं ते. हा आपला मागच्या डोरचा आहे तो, राईटवाला लेफ्टवाला ग्लास आहे, लेफ्टवाला ग्लास. हे बघ दगड पण आहे, तुम्हाला व्हिडिओ पाठवतो तो. आता कस्टमर म्हणतात त्यांना ह्या गाडीमध्ये येणार नाही कारण की पूर्ण काच झाले ते. आता तुम्ही ते दुसरी गाडी किंवा हे पाठवायचं तुम्ही. हे मग आता गाडी कशी येणार आहे? कस्टमर बसत नाही म्हणते गाडीमध्ये, दुसरी गाडीमध्ये जातो म्हणते कस्टमर. हे सगळे काचे पडले पूर्ण.
गंभीर विषय, गंभीर.
गंभीर नाही तर का आपण सावकाश चाललो आपण, असं हेही नाही
मग सावकाश म्हणजे लय सावकाश होतो आपण.
लई सावकाश आपण
मला अजून थोडा जोरात असतो तर मला मला इकडं.
लागलं असतं ना हो.
आणि बाई ही आहे वॅगनार. वॅगनर मध्ये हेच नाहीये त्याला भंगारी. अख्खा काचा गेल्यात, काचा इकडं सगळ्या. बरं झालं इकडं लागलं नाहीये, हे तर बसलं
नाही तुम्हाला लागलं वगैरे नाही तुम्हाला? नाही नाही लागलं वगैरे नाही, पण तुमचं उडला थोडंसं उडाला काही
उडालं ना पूर्णपणे. ते बाणेरला ना तो, त्याला पाठव म्हणा लवकर, गाडी पाठवून दे म्हणा. मग काय तर अशा गाड्या कशाला जाऊ मी हे करतो म्हणा. आणि उडालं हे बघा.
तेच म्हटलं, म्हणलं अचानक कसं काय एकदम, अचानक कसं काय म्हटलं एकदम हे झालं म्हटलं.
हो कसं काय जायचं मी सांगा बरं आता. 2 मिनिटं नाही, मी म्हणतो 10 मिनिटात गाडी पाहिजे, मला घरी जायचंय.
तो गाडी मी कंपनी घेऊन येतो मग मी. हो मी येतो ऑफिसला घेऊन जातो गाडी. मी काय रिव्ह्यू टाकला तर कंपनी काय करायला मग, आहे का नाही?
मग आता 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 तोच प्रॉब्लेम झाला ना, बरोबर ना?
हा नाही तर का तोच प्रॉब्लेम झाला
गाडी तुमची इथं बांद्यातलं ऑफिस आहे, तुम्ही तिथून 10 मिनिटात गाडी पाठवू नाही शकत का? पाठवू शकता ना.
नाही तर का.
आता तिथे 155 रुपयाचं बिल पडले आणि मला गाडी दुसरी बुक करता येत नाही.
बिलकुल बिलकुल जवळ आहे.
हायवेला कोणती गाडी भेटत नाही आता.
नाही नाही भेटत, मुश्किल आहे.
मग आता उबेरला मी म्हणजे करायला गेलं तर 155 पे करते, पण या हाफ ट्रिपचे 155 का पे करू मी?
तुम्ही आता जाऊ द्या, तुम्ही तुमचे टाइम वेस्ट नका करा. तुम्ही 155 पे करा.
करेक्ट ना? कंप्लेंट केली मी आता, जस्ट टाकलं मी आता.
कंप्लेंट केली ना त्यांनी, कंप्लेंट टाकली ना त्यांनी, उबेरवर कंप्लेंट टाकली त्यांनी.
आता ह्याला हे केलं. हा, उबेरला कंप्लेंट टाकली आहे आपण. मी थांबलो ना इथं, म्हणजे का आता झालं की किती आहे बघा, ऑलरेडी अर्धा झालं.
नाही तर का
या मी घरी पाहिजे होतो.
बरं झालं त्यांना लागलं वगैरे काहीच नाही, म्हणजे यांच्या चेहऱ्यावर लागलं नाही म्हणून बरं झालं ना.
शपथ काय लागलं नाही,
एकदम मला अचानक एकदम आवाज कसं काय आला?
पण नेमकं ह्याच साईडला बसलेलो ना.
हा हे या साईडला पाहिजे ना, साईडला एकदम.
हे म्हणलं काय कसला, मी दचकलो, काय कसला आवाज आला.
हा हे दचकले ना, मी दचकलो एकदम, म्हटलं अचानक कसं काय.
ते पण जाऊ दे, ठीक आहे, काय झालं नाही ना. आम्ही त्या माणसांनी पहिले लगेच गाडी पाठवलं.
हा नाही लगेच गाडी पाठवायला पाहिजे.
तुमचं कोण एक्झिक्युटिव्ह, त्याला काय अक्कल नाही का?
फोन केला ना दोन वेळा त्याला.
हा, मग त्याला अक्कल नाही का? कस्टमर थांबलाय, 155 त्याला पे करा, पण का कसले पे करायचे मी?
त्यामुळे एक मिनिट, त्याला हे लोक फोन उचलत नाही.
त्याला कोणाला पे का करू? नाही त्याच्या इथं नाही, त्याला सांगतो तुझ्या गाडी सोड मला तू.
कस्टमरला गाडी दुसरी बुकिंग होत नाही आहे, त्यांच्यामध्ये ऑप्शन येतं का ते 155 पे करा म्हणून.
मी का पे करू त्याला सांगा.
ते कसं ते म्हणताय का मी कसं काय पे करू म्हणून पैसे ते. अहो, कॅन्सल केली आहे ती ट्रिप.
ताई
कॅन्सल केल्यानंतर त्यांच्याकडनं बुकिंग नाही होत ना दुसऱ्या ट्रिपची. त्यांच्याकडनं कॅन्सल म्हणजे आता झाली समजा, पण ते पेमेंट मागत आहे ना 155.
अनपेड दाखवतोय ते.
अनपेड दाखवतो, अनपेड. हा, करा बरं ते थोडंसं पटकन.
काय म्हणतोय तो?
2 मिनिटं, सिस्टममध्ये चेक करून हे करता तो. आता दगड ठेवलं पण त्यांची ट्रिप बुक नाही होत ना दुसरी. हा, अहो
तुमच्या आधी आहे ना, ऐका ऐका ओ दादा, तुम्ही कोण सांगणार आहे? हा उबरले हे सांगून ते सांगा. नाही तुम्ही म्हणताय ना, की ते कस्टम तुम्ही तुमचा रायडर ह्याला सांगताय ना ड्रायव्हरला की कारण कॅन्सल त्यांचं त्यांना बघू द्या.
काम करा ना, मी तुम्हाला देतो पैसे.
ठीक आहे, बघून घेतो माझं मी. ठीक आहे, ठेवा तुम्ही. तुम्हाला काय बोलायचं बोला, मला काय बोलायचं नाही, मी माझं बघून घेतो.
काम करा. हॅलो, ठीक आहे, ठीक आहे, मी कंपनीला गाडी घेऊन येतो मी. हा हा, हो आहेत ना, बाजूलाच आहे. हा, मी कंपनीला येतो ना दादा, पहिले मला एवढं कळणार नाही इथून, माझा नवीन आहे दादा, मी कंपनीला येतो. ठीक आहे.
काय कुठे तुमचे तरी पैसे कुठं बुडव. तुम्ही सांगा दादा मला, मी तुमच्या याच्यामध्ये उबेर, तुम्ही उबेर थ्रू आहे बरोबर? ठीक आहे, पण उबेरची जर ऑफिस वगैरे इथं सगळं आहे, ठीक आहे, त्यांनी हेल्प केली पाहिजे की नाही?
बिलकुल बिलकुल आहे, जवळच आहे. हा, हेल्प पाठवायला पाहिजे त्यांनी, नाहीतर
करेक्ट ना? बरं ठीक आहे, माझी चुकी नाही ती चूक, बरं टाइम वाया गेला, मला अजून काय लागलं असतं तर
हा. ते त्याला तेच बोललो ना, त्यांना जर इथे झाली असती जास्त तर मग काय केलं असता?
काय केलं असतं मग? कोणाच्या गाडीत होता
चुकी कोण पण चुका की कोणाची नाही, पण आमच्या गाडीमध्ये आहे ना तुम्ही, काय आमची रिस्पॉन्सिबिलिटी आहे ना ती.
मग?
असं आहे ना.
सिम्पल गोष्ट आहे ना. काय काय बोलू यांना, दिवसच खराब वाटतं.
काही पण यार, काय
या TVS वाल्यांनी हे लावलं आणि आता हे असं झालं. पण असं
चांगला सावकाश आपण निघत होतो मस्त.
म्हणतात की ठीक आहे, समजा काहीतरी काच फुटली तर ते खूप मोठं संकट येणार असतं ना, तर ते टळलं असं म्हणतात.
हा, टळलं ते.
सो thank God काही झालं नाही
काही झालं नाही ते बरोबर.
असं. पण हे उबेरचं बघू नंतर
आणि आपण सावकाशच चाललो होतो पण हळूहळू हळूहळू.
बघू.
मित्रांनो, कसं आहे ना, ड्रायव्हर दादांची काय चुकी नाही, माझी नाही, गाडीची नाही आणि दगड जिथून उडाला त्याची पण नाही आहे, बरोबर. पण लाईक uber जे असे बोलले ना, तर तो असिस्टन्स जरा थोडासा अजून बेटर पाहिजे होता, ठीक आहे. कारण दुसरीच आपण राईड बुक करतोय तर ती लगेच व्हायला पाहिजे आणि अर्ध्या राईडचे पैसे मी पे का करू, राईट? तर तेवढाच एक कन्सर्न आहे, बाकी काय नाही. टचवूड काही झालेलं नाही, thank God. So असो, सुखरूप आता आपण डायरेक्ट घरी जाणार आहे. ड्रायव्हर दादांनीच आहे ना, ड्रायव्हर दादा आपल्याला सोडायला येतात ते, मी पुढं बसलोय फक्त, मागं पूर्ण बघू शकता काच आहे, ठीक आहे. एक ॲज अ काय म्हणतात त्याला, दुसरी गाडी भेटत नव्हती, थोडंसं हे पण गेलं त्या बांद्रावाल्या ऑफिसला वगैरे आपण बोललो, पण तरी हे नाही गेलं, ठीक आहे. आपण त्यांच्याच गाडीमध्ये बसून आपण चाललोय, कारण की ते चांगल्या मानाने आपल्याला सोडायला येत आहे ते, ठीक आहे. मी म्हणलं होतं, माझी डिमांड होती की दुसरी तुम्ही गाडी पाठवून द्या लगेच, पण त्यांच्याकडून काहीही रिस्पॉन्स लवकर काय पटकन आलं नाही. ते बोलले की तुमचं तुम्ही बघा आता, तेवढे पे करा आणि तुमचं तुम्ही बघा. हे मला खटकलं, हे ॲक्च्युली त्यांनी बोलायला नव्हतं पाहिजे, राईट? तुम्ही दुसरी गाडी पाठवून द्या किंवा तिथं लगेच तुमच्या हातात आहे ना, तुम्ही कस्टमर ते ह्याला सर्व्हिस सेंटरवाल्यांना सांगा सगळं, करेक्ट ना? आणि तुम्ही तुमच्या हातात तुम्ही करून द्या सगळं, करेक्ट ना? मग पे करायला काय, तो पे तर करायचे, इथं पोहोचल्यानंतर पण पे करणारच होतो ना. गॉड नोज. बट असं उबेरवाल्यांना थोडी तरी हे करा. आपण त्यांना कंप्लेंट रेज केली आहे, त्याला बघूयात काय रिस्पॉन्स होतो त्यांचा असं, ठीक आहे. चला मित्रांनो, <clears throat> finally आपण आहे ना सुखरूप एकदम घरी पोहोचलो. त्या ड्रायव्हर दादांनीच आपल्याला सोडलं, ठीक आहे. असो, पण एवढंच माझं म्हणणं आहे की उबेरवाल्यांना एवढा माज आल्यासारखं करू नका तुम्ही. पहिली गोष्ट म्हणजे डीन का कोण काय ते होते ना, ते त्यांचं सांगतो आहे मी तुम्हाला, त्यांचं बाणेरला ऑफिस आहे. असो, मला त्याचंही घेणं देणं नाही आहे, पण काही जास्त इजाना वगैरे नाही झाली तर सोड, बाकी काय मला म्हणायचं नाही त्याबद्दल. असो, आणि बघूयात आपण, आपल्याला उद्या गाडी आणायला जायचं आहे. त्यांचा फोन आलेला मला की गाडी झाली आहे म्हणून. सो आपण गाडी वगैरे आणून बघूयात पुढचं पुढे. तर आता कोणी बघितलं आहे, आशा करतो आहे, फिंगर्स क्रॉस करतो आहे की आपली गाडी ठीक होईल. <laughs> ठीक आहे, असो, चला भेटूयात पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत जय श्री राम.